नमस्कार मंडळी, आजचा व्हिडिओ नागपंचमीचा. नागपंचमीनिमित्त मी बनवत आहे पुरणपोळी. तर 2 पेल्याची हरभऱ्याची डाळ मी कुकरमध्ये शिजण्यासाठी लावलेली आहे. त्याच्यासोबतच मी मसाला तयार करून घेत आहे, कांदा, खोबऱ्याचा आणि आलं लसूण आणि कोथिंबीर, तर जो आपल्या आमटीला लागणार आहे. तर त्याच्यासाठी मी हा मसाला भाजून घेतलेला आहे आणि माझ्याकडे डेसिकेटेड कोकोनट आहे ते वापरलं मी. त्यानंतर डाळ ऑलमोस्ट शिजत आलेली आहे आणि त्यानंतर मी त्याच्यासाठी गूळसुद्धा किसून घेतला, येळवणीचं पाणी काढून घेतलं आमटीसाठी आणि गूळ किसून घेतल्यानंतर आता मी पुरण शिजवून घेत आहे. पुरण शिजवून घेतलं, मसालासुद्धा तयार करून घेतला जो आपल्याला आमटीला लागणार आहे. पुरण चांगलं शिजलेलं आहे, त्याच्यामध्ये मी त्याच्यानंतर त्याच्यामध्ये वेलची पावडर टाकलेली आहे आणि चांगलं मिक्स करून घेतलं आणि थोडंसं थंड करून पुरणसुद्धा मी थोड्या वेळात लगेच वाटून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आमटी आता मी फोडणीला टाकत आहे. आमटीसाठी भरपूर असा कढीपत्ता आणि आपला तो गार्डनमधला आहे. त्याच्यानंतर मसाला जो मी वाटून घेतलेला होता तो चांगला तेलामध्ये परतून घेतला आणि सगळे मसाले टाकून घेतले, हळद, मिरची पावडर, घरातला मसाला. माझा घरातला मसाला ऑलमोस्ट संपत आलेला आहे. त्यानंतर मी थोडासा मटण मसालासुद्धा त्याच्यामध्ये ॲड केला, चांगली चव येते, तो तुम्ही पण ॲड करून बघा. तर अशी मी आमटी बनवते. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये येळवणीचं पाणी टाकलं. येळवणीच्या पाणीमध्ये मी थोडीशी अशी मोठीशी डाळ टाकते, ती मला खूप आवडते भातासोबत खायला. तर तुम्हाला पण कुणाला आवडत असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर अशी मी आमटी तयार करून घेतली. त्यानंतर पुरणसुद्धा मस्त आपलं रेडी झालेलं आहे. त्याच्यासोबतच मी आता कणिकसुद्धा मळून घेणार आहे आणि पुरणाचे दिंड बनवायचे आहेत मला, तर ते आधी बनवून घेणार आहे, ते वाफवून घेणार आहे आपल्या इडलीच्या पात्रामध्येच. तर आता मी पुरणाचे दिंड बनवायला घेतलेले आहे. तर एक फक्त असं लाटून घेतलं छोटीशा पुरीसारखं आणि त्याच्यामध्ये पुरण भरून असं फोल्ड करून घेतलं आणि हेच पुरणाचे दिंड मी नेहमी बघत आली आहे. तर तेच नागपंचमीला बनवतात आणि नैवेद्य म्हणूनसुद्धा दाखवतात. तर ते आता मी 4 असे बनवून घेतले आणि ते वाफायला ठेवून दिले. 10 मिनटं ते वाफून घेतले चांगलं. आता वेळ आहे पुरणपोळी बनवण्याची. तर मी सगळ्या पुरणपोळी बनवून घेतली. 4-5 पुरणपोळ्या बनवल्या. श्रीकांतला जास्त आवडत नाही, ते एक खातात आणि जयला पण पुरणपोळी खूप आवडते आणि जानकीची सुद्धा मध्ये लुडबुड चालू होती. तर मस्त अशा पुरणपोळ्यासुद्धा मऊ लुसलुशीत पुरणपोळ्या आता मला जमायला लागल्यात पुरणपोळी, कारण की पहिलं कसं व्हायचं की कधी कधी जाड व्हायच्या. पुरणाचे दिंडसुद्धा वाफून झालेले आहे. त्यानंतर मी भजी तळण्यासाठी घेतले. गोल गोल भजी मला खूप आवडतात. तर भजी रेडी केले आणि बाकीचं ताट रेडी केलेलं आहे. दूध असेल, सगळं ताट तयार करून घेतलं आणि आमच्या गार्डनमध्ये समोर एक छोटंसं वारूळ आहे, तर तिथेच आता मी चाललेले आहे. तर गावाकडे तर कसं सगळ्या बायकासोबत असतात, फुगड्या खेळतात, पण इथे जसं असेल तसं करावं लागतं. ज्या त्या गोष्टींमध्ये ॲडजस्ट करून तुम्हाला सण साजरे करावे लागतात.
तर तरीही आम्ही खूप आनंदाने करत असतो ह्या सगळ्या गोष्टी. श्रीकांत आणि मी आम्ही सगळेच गेलो बाहेर, देवाची तिथे पूजा केली. आणि इथे साप दिसतात फक्त उन्हाळ्यामध्येच, थंडीमध्ये साप बिलकुल तुम्हाला दिसणार नाही इथे. तर मी एकदा आत्ता ह्याच उन्हाळ्यामध्ये साप बघितला होता, कारण की मी पहिल्यांदा तरी कधी साप बघितला नव्हता. श्रीकांत नेहमी गार्डनमध्ये काम करत असतात, त्यांना तर साप दिसतच असतात. तर त्यानंतर मस्त छान पूजा केली, त्यानंतर घरात आलो आणि त्यानंतर ताट तयार केलं. मस्त अशी लुसलुशीत पुरणपोळी, आमटी आणि सगळे कुरडई भजी. तर या जेवायला सगळे.